विकास लाईव्ह मध्ये आपले आचोळे परिसरात विनोद मोरे यांच्या प्रचार रॅलीला एकशे बत्तीसारा मतदारसंघातून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विनोद मोरे हे निवडणूक लढवित आहे उमेदवारी अर्ज भरल्यापासून त्यांनी प्रचाराचा झंझावा सुरू ठेवला आहे अत्यंत साधेपणाने चालत प्रत्येक मतदारांशी संपर्क साधत आपला प्रचार करत आहे ठिकठिकाणी त्यांना मतदारांकडून चांगला प्रतिसाद मिळत आहे त्यांनी संपूर्ण आठवडे परिसर पिंचून काढला आहे थेट मतदारांच्या दरवाज्यापर्यंत जाऊन आपल्याला मत देण्याचे आवाहन ते मतदारांना करत आहेत आणि साडेसहा अवडे सात प्रचार आतापर्यंत आपण जण या ठिकाणी सहभागी होतात पाच तारखेपासून तेरा तारखेपर्यंत सहभागी झालात यापुढेही गेले तीन चार दिवस वीस तारीख आहे वीस तारखेपर्यंत आपण अशाच पद्धतीने प्रचारामध्ये आपण राहायचंय प्रचार करायचा आणि सतरा तारखेला आपण उमेदवारांची रॅली काढतोय आणि ती रॅली आपलं जे कार्यालय आहे मिनार जगात त्या कार्यालयामधून आपण तो रूट जो आहे तो व्हॉट्सअपवर आपण टाकू त्याप्रमाणे घेतलेले म्हणून कुठल्याही पदाधिकाऱ्यांच्या रूटच्या व्यतिरिक्त कुठेही आपली जी रॅली असेल ती रॅली कुठेही गल्ली गल्लीमध्ये घुसवायची नाही जो रूट ठरलेला आहे त्याचप्रमाणे कारण पोलीस असतील आपल्यासोबत निवडणूक आयोगाचे अधिक